गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे वाजले सात. आजपासून आम्ही पेरायला सुरुवात करतोय. भरपूर पाऊस होता, तर आज आज पण नाही पाऊस आहे, काल पण नव्हता पाऊस. तर आजपासून पेरायला सुरुवात करतोय. बघू आता. चला, ट्रॅक्टरचं जोडणी करायची आहे. हे दादू भाई.
बाबा, हा का हा काढ ना.
कुठला?
हा हा करता एकावर चालत, त्याला काय करायचं तर बघू मग.
या आमच्या आई. ए सावकाश सावकाश, स्पीड कमी कर.
पुढे गेला तो मोबाईल वाले.
चला, हे आमचे बागे बागे.
हा, तो माझा नको आहे ना, तर मुंबईला पाठवा.
हं, सोडा.
मुंबईला पाठवा ना.
हे आता हे घेतलं काय नोट आणि रस्त्याला लागला तो. हे आमचे अण्णा करकाटली घेऊन, हे आमचे अण्णा करकाटली घेऊन कुठे चालले काय माहिती. आत्ताची मुलं गाडी शिकण्यासाठी मागं लागतात, पण आम्ही त्यावेळेस आम्हाला नांगर कधी धरायला मिळतो हे बघायचं. आणि आता आम्ही चाललोय ट्रॅक्टर घेऊन. आमच्याकडे बैलजोडी नाही, आता ट्रॅक्टर घेऊन चाललोय. पाऊस पडत होता कंटिन्यू. आज थोडं पावसाचं वातावरण कमी आहे. पेरणी आमच्याकडे पंचवीस तारखेला असते. आणि हा माझा क्लासमेट भीमा. वरती आभाळ अजून भरूनच आले, ढग दिसत आहेत, सूर्य कुठं दिसत नाहीये, ढगाच्या आड गेलाय.
मला ते क्लिअर येत नाही.
हे आलं इकडे ते ह्याला झोपत उठून आणलाय.
झोपेचा ट्रॅक्टर किती वाजता आणला? रात्री दोन वाजता
हम्म, या
हां
आणि झोपलोय चार वाजता.
या
जोडा दे श्वास मावशी.
इथे अशी धरी
चांगला पेर.
नाही काढलेलं ते तिला घालायला पेक्षा ना हा बरं खाल्ला वरनं टाकला ना मासल पण.
पेरणीला झाली सुरुवात.
मी सातच्या गाडीला इथं आलो होतो आणि परत आणि गे- गेलो.
काय
इथं सातची गाडी आली ना, तेव्हा मी इथं होतो.
हां मग काय करत होतीस? पेरायचं तोपर्यंत.
आता म्हटलं ग- मी तर दारामध्ये पेरतात का काय, मग परत गेला. मग आईच घेतली.
जोडणीचं काम चालू आहे.
या कुचांबे नगरीमध्ये तीस नांगर होते, त्यातला एक नांगर राहिलेला आहे.
हां तीच नागर होती का आपल्या गावात ना?
हम्म. त्यातला आता एक शिल्लक राहिला आहे,
म्हणजे हां
बाकी सगळं ट्रॅक्टर झाले.
बाकी सगळे ट्रॅक्टर झाले. चल चालू कर.
चल बस बस हे धर.
चूक देतोस ना का नाही?
दोन मारा, दोन दोन खाली करा.
एवढं पेरणी चालू आहे. ताई भात पेरते. ताई बियाण कोणतं आहे हे?
हा?
हे बियाण कोणतं आहे?
अं, काय ते? वडा कोलम, वडा कोलम.
हम्म वडा कोलम.
डबल मारा चालू ना.
हा डबल मार. त्यांना डबल मारला की मग इकडं इकडं असं घ्यायचं, त्याच्यावर नाही इकडे, त्याच्यावर नाही इकडे.
हम्म हम्म डबल डबल म्हणजे वरा बराबर घे रे, वरा बराबर घे. मोगरा एक दंताचे
पेरायला चालू झालं ना.
बाई बागवे. पेरणीला सुरुवात झालेली आहे. पंचवीस तारखेला होते. पाऊस असल्यामुळे त्यावेळी चार सूर्यनारायणचं आगमन झाले. सकाळी पाऊस पण पडून गेलेला आहे. ड्रायव्हर जमतंय काय? मित्रांनो, अर्धी जाड पेरून झाली. नांगराने खूप वेळ लागतो, ट्रॅक्टरनी लवकर होते. म्हणजे बैलाचा नांगर धरण्यामध्ये जी मजा आहे ना, ती ही ट्रॅक्टर धरण्यात नाही. हे गाडीसारखं झालं.
पाणी पाडू साईडला, पाणी पाडू साईडला, पाडू का मी पाठी?
थोडं वाकून कंबाटे राहील काय? आता वर आहे. नाही नाही, आता आपण
हां, तर मित्रांनो आता हा पेरून झालं आहे एक चोंडा, एक दाड झाले पेरून. अजून भाई की दोन बॅ दाड्या दाडे आहेत ना?
हा, दोन दाढी अजून पेरायची आहे.
हां, अजून दोन दाडे बाकी आहेत. त्या सुहास गेला नदीवर गेला वाटतं.
सुहास कुठे गेला? सुहास
दोन म्हणजे फक्त तीनच दा दाडे आहेत आमच्या, जास्त नाही. अजून दोन दाडे बाकी आहेत. ते झालं की झालं. मग पुढील सुरुवात करायची की
हम्म, फोडीला सुरुवात करायची मग.
बघू आता पुढील कधी म्हणतात ते. पुढील सुरुवात म्हणतील तेव्हा करायची. तर चला ट्रॅक्टरची चाकं बदलतो पहिले, टायर लावतो, जायचं दुसरीकडं.
हा बघ.
दाब ते दाब, ए दाब तो क्लच, ढकलायची गरज नाही.
इकडे आता
आणि ब्रेक नको मारू, ब्रेक मारायचं उलटा असेल पुढं. आता सुहास नेतो ट्रॅक्टर, त्याला शिकायचं आहे, शिकाव गडे. हा भाकरी खायला पूर्ण झालं पाहिजे. इकडे येपर्यंत उशीर लागतो. आपल्या म्हशीकडे आलेत बाबा, घेऊन आलेत म्हशी. आणि म्हशीला चरायला झालं आता आठ पंधरा दिवस, पंधरा दिवस झालं भाई पाऊस पाऊस पडतोय, पंधरा दिवस झालं पाऊस पडतोय. म्हशीला पण चरायला झाले आता. आणि आज पंधरा दिवसानंतर आज पाऊस गेला आहे, त्याच्यामुळे आज सुरुवात केली आहे पेरायला. नाही तर याला पेरा कधी झाला असता आमचा. काल आणि आजच पाऊस नाही, दोन दिवस फक्त पाऊस नाही.
हा या ह्याचं पण तसंच करा, फरक आहे ना.
चला आता जाऊया तिकडं. वाजलेत नऊ वाजले बरोबर, नऊ वाजून दोन मिनटं झालेत. लांब आहे ना यायला, लांब आहे त्यामुळे उशीर झाला. म्हणजे काय नागराला का नागराला टाइम लागत नाही. बैलांनी नांगरून झालं इकडचं. बघा एकच नांगर आहे आमच्या गावात, बाकी सगळ्यांचे ट्रॅक्टर आहेत. पहिले आता बोलतात की तीस नांगर होते गावात आमच्या, आणि आता फक्त एकच नांगर आहे. सगळ्यांनी ट्रॅक्टर घेतले नाहीत, त्यामुळे काय बैल बिल कोणाचे नाहीत.
बघा, इथं आहे दुसरी डाळ. आणि जास्त आम्ही काही यंदा पण जास्त काय शेती केली नाही. तिकडचं पलीकडचं शेत आम्ही यंदा असंच न केलं येत नाही. ए तो सोड, याला क्लास सोड.
अरे ते तसं नवीन गाडी असते ना.
थांब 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 दे थांब.
हे नवीन मेंबर आले आमची काकी. सगळं आवरून ते दूध बीध पचून आले आता. काकी आमची काकी, सुंदर काकी. काकी इकडे बघ. हं. हा
जा तिकडे.
थंड पाणी कुठे आहे?
बघ ही बाटली आहे तीच पण दुसरी कुठली बाटली, दुसरी एक नेली होती काय तिला.
आता दुसरी दाड पेरायला आलेला आपण
थंड पाणी कुठे आहे?
देवलाच्या पायात. हे आमचं मंदिर गावचं.
दुसरी बाटली आणली ना, आणली ना दुसरी बाटली ती पिशवीत असेल बघ.
पिशवीत आहे त्या देवलाच्या पालात. काकी कुठं आलं? देवलाच्या पालात ना?
म्हशीवाल्याच्या भाकरी बांधते तर तिथंच ठेवला आणि
अगे जुनं घेतलेलं, जुनं
तीनशे रुपये बाहेर, सहाशे रुपये टाकायचे, साडेतीनशे रुपये तूप.
तू आणि फिटिंग चार्जेस.
आणि किती काय तीन रुपये गेले. हा हा सहाशे, हा सहाशे नाही ना दोन्ही पण.
पुजाऱ्यांनी घंटा वाजवलेला आहे, म्हणजे मोठ्या मंदिरात देवाची पूजा चालू आहे. घंटेचा आवाज येतोय, पुजारी घंटा वाजवतोय.
नाही ना पातळ होता. नाही पाहत
काय मिल एवढं खरं टाकायचं तर कातल काय
आपण हो
व्हिडिओ काढतोय.
हा म्हणजे अशी ढेकं फोडायची असतात, पण पाऊस पडल्यामुळे काय म्हणजे तशी गरज नाही. पावसाच्या आधीच पेरणी चालू होते, त्यामुळे आता बायकांना काम जास्त नाही तसं, नाही तर पहिलं काम असायचं.
आता दार
मोठी मोठी ढेकं यायची ना, मग ते फोडायला लागायची.
बाकी म्हटलं अण्णाला फोन करा ना, सांगा तरी.
वाढवलाय का तो? वाढवलाय का?
मित्रांनो, तीन दाढी नांगरून झालेत आता. एक ताटकीच्या पायरीत, दोन देवलाच्या पायातल्या. आता घरात तर भाकरी खायचा पण टायमिंग झालेला आहे न्याहारीचा. ते एक घराजवळची नांगरू, नंतर मग दुपारी डायरेक्ट तीन वाजता. आणि ही आमची कुचांबे केंद्रशाळा, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श केंद्रशाळा. आमच्या वेळेस अशी बिल्डिंग नव्हती, पण आत्ता एकदम कोकण रेल्वेच खाली तयार केलाय. आणि वरचा एक मजला आणि व्ह्यू समोर डॅम आहे. अजून पाण्याची लेवल पूर्ण झालेली नाही, नाही तर आपल्याला इथून पण पाणी पडताना दिसतं दरवाज्यातून. आणि हे आमचे अण्णा, हे आमचे अण्णा चाललेले आहेत खाली आता दुकानावर, दुकानावर चाललेत आता अण्णा आमचे.
शॉपिंगच करा तुम्ही नुसते बस. हा हा चला या.